नुकतेच तालुक्यातील निमगाव येथील रोकडेश्वर क्लासमेट मित्र परिवार व बचत गटच्या वतीने येथील नवनिर्वाचित ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य तसेच गावचे भूमिपुत्र छबू कांगणे यांची वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्वांचा भव्य असा नागरी सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. नुकतेच पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत विजयी झालेले सर्व सदस्य तसेच गावचे भूमिपुत्र छबू कांगणे यांची महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांचा गावच्या वतीने रोकडेश्वर मंदिर पटांगणात रोकडेश्वर क्लासमेट मित्र परिवार व रोकडेश्वर बचत गटाच्या वतीने सर्वांचा नागरी सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सदस्य म्हणून चंद्रकला गुंजाळ, दशरथ सानप, शिवाजी शेळके, रंजना सानप, मंगेश सानप, शांताराम सानप, वैशाली सानप, सुमन नागरे, संगीता वनवे, जयश्री चंद्रमोरे, सुनंदा आव्हाड आदींचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच वंजारी महासंघाचे उपाध्यक्ष छबू कांगणे, बाळासाहेब सानप, नाना सानप, दीपक मुंढे, विलास दराडे, भाऊसाहेब सांगळे आदींचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. यावेळी येथील रोकडेश्वर क्लासमेट परिवाराचे श्रावण दराडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. शरद सानप यांनी प्रास्ताविक तर बाळासाहेब सानप यांनी आभार मानले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी शरद सानप, शांताराम सानप, विष्णू सानप, श्रावण दराडे, उत्तम सांगळे, मल्हारी सानप, विनायक आव्हाड, मनोहर सानप, शंकर सानप, माजी पंचायत समिती सदस्य जनार्दन सानप आदींसह ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज निमगाव सिन्नर येथे रोकडेश्वर क्लासमेट मित्रपरिवार तसेच क्लासमेट बचत गट यांच्या वतीने नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य यांचा सत्कार आयोजित केलेला होता. त्यासाठी सर्व ग्रामस्थ माता भगिनी उपस्थित झालेल्या होत्या. त्या सर्वांचं आज आमचा उपक्रम म्हणून आम्ही स्वागत आणि सत्कार केलेला आहे. तसेच वंजारी महासंघाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी ज्यांची नुकतीच निवड झालेली आहे असे छबुशेठ कांगणे व त्यांचे सर्व टीम यांचा देखील आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने हार्दिक हा सत्कार करण्यात आलेला आहे. आमचा हा बचत जो गट आहे त्याच्या वतीने दरवर्षी चांगले उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये वेळोवेळी सर्वांना सहकार्य करणं, गरीब लोकांना मदत करणं, तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणं, शासकीय नोकरीमध्ये रुजू झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करणं अशा गोष्टी आम्ही राबवत असतो. आज देखील आमच्या निमगाव सिन्नर येथे 2021मध्ये जे नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य निवडून आलेले आणि त्या सर्वांचा सत्कार करणं हे आमचं आम्ही भाग्य समजतो. कारण गावाच्या विकासासाठी आम्हाला यापुढे सर्वांची साथ लागणार आहे. गावामध्ये ज्या काही शासकीय योजना असतात त्या सर्वजण जर एकत्र आले आणि जर चांगला कार्यक्रम राबवला तर नक्कीच गावाचा विकास होऊ शकतो. गावामध्ये आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि विविध प्रकारच्या योजना असतील त्या राबवण्यासाठी सर्व टीमचं काम महत्त्वाचं असतं. म्हणून त्यांना एकत्रित करून आम्ही आज रोकडेश्वर मंदिर प्रांगण तसेच राम मंदिर प्रांगण यामध्ये त्यांचा सत्कार आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी पंचायत समितीचे माजी सभापती जनभाऊ सानप, ग्रामपंचायतचे माजी सरपंच बाळासाहेब सानप, माजी सरपंच जयसिंग नागरे तसेच विविध पदाधिकारी उपस्थित झाले होते. या सर्वांचं आम्ही आज स्वागत केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी बहुमूल्य वेळ दिला आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्या बचत गटाच्या माध्यमातून एक आगळावेगळा असा कार्यक्रम या ठिकाणी नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य हे दोन पॅनलमधून निवडून आलेले असले तरी परंतु या बचत गटाच्या माध्यमातून कुठेही गटतट न राहता सगळे 11 सदस्य एकत्र आणण्याचं कौशल्य या मित्रपरिवाराने केलेले हे खूप असं सगळीकडे हा चांगला संदेश जाईल की निमगावसारख्या गावाने सगळे गटतट विसरून सगळे एकत्र येऊन आम्ही सगळे 5 वर्ष एकत्र राहू अशी या ठिकाणी ग्वाही देऊन या बचत गटाने जो काही उपक्रम राबवला तो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. मी पुन्हा एकदा या बचत गटाचे आभार मानतो. धन्यवाद.
आज रोकडेश्वराच्या प्रांगणामध्ये रोकडेश्वर क्लासमेट ग्रुप, त्याचबरोबर वंजारी महासंघ आणि बचत गट यांनी जो कार्यक्रम नवनिर्वाचित सदस्यांचा आयोजित केला होता तो अतिशय एक जिल्ह्यात मोठं उदाहरण आहे की समोरासमोर दोन पॅनल लढले, 2 दिवसात 4 दिवसात लगेच आम्ही पुन्हा सगळे एकत्र आलो. 7-4 नाही 2-5 नाही अशी कुठल्याही स्वरूपाची काही न बाळगता सगळे 11चे 11 सदस्य या क्लायमेट ग्रुपनं एकत्र आणले आणि नवीन विकासाला चालना दिली. असेच 11 सदस्य आम्ही सगळे ग्रुप व त्यांचे नेते सगळे एकत्र राहून यांना वेळोवेळी मार्गदर्शन करू, त्याचबरोबर गावच्या विकासासाठी कटिबद्ध राहू असे या रोकडेश्वर ग्रुपला आम्ही याच्या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.
आज निमगाव सिन्नर येथे सुंदर क्लासमेट मित्रपरिवार व रोकडेश्वर मित्रपरिवार बचत गट यांच्या माध्यमातून नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला वंजारी महासंघाच्या वतीने आम्हालाही बोलवण्यात आलं, त्याबद्दल मी त्यांचे हा आभार व्यक्त करतो आणि इथून पुढच्या भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर कालच आज आपल्याकडे योगायोग असा चांगला झाला की काल सुरगाण्यामध्ये भिंतघर नावाच्या गावामध्ये कालच राज्यपाल येऊन गेले आपल्या महाराष्ट्राचे. अशाच प्रकारे येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुम्ही फार मोठं काम उभं करावं आणि आणखीन बरोबर 5 वर्षानंतर आजच्याच दिवशी आपल्याकडेही राज्यपाल येतील, एवढं मोठं काम सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी सर्व गावकऱ्यांनी मिळून उभं करावं. कारण कुठलंही काम असेल, कुठलंही काम एका व्यक्तीला करता येत नसतं, त्या व्यक्ती सर्वांचा सहभाग त्याच्यामध्ये लागतो. प्रभू श्री रामचंद्रांना ज्यावेळेस रामसेतू बांधायचा होता तर ते एकट्याने बांधू शकले असते का, तर बांधू शकले असते, पण त्या कामामध्ये त्यांना सर्व लोकांची, सर्व परिवाराची, सर्व मित्रपरिवारांची, सर्व हितचिंतकांची मदत घ्यायची होती. एका खारुताईने पण त्यांना तिथं मदत केली होती. अशाच प्रकारचं काम निमगाव सिन्नरमध्ये होईल सर्व मित्रपरिवार, सर्व गावकरी सर्व टीमला मदत करतील, सर्व ग्रामपंचायत सदस्यांना मदत करतील अशीच त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि जिथं जिथंही गरज लागेल त्यांना, महाराष्ट्रामध्ये कुठेही गरज लागेल तिथं वंजारी महासंघच्या नात्याने आणि मी दीपक मुंडे या नात्याने आम्ही प्रत्येक ठिकाणी बाळासाहेब सानप सरांच्या सोबत राहू, त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू. आणि नक्कीच सिन्नर तालुक्यामध्ये निमगाव सिन्नर हे गाव देशासाठी, महाराष्ट्रासाठी एक आदर्श गाव म्हणून भविष्यामध्ये उदयास यावं, विकसित यावं एवढीच त्या अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो.
आज निमगाव गावात रोकडेश्वर बचत गट व बाळासाहेब सर यांनी ग्रामपंचायत सदस्य व नवनिर्वाचित सरपंच व वंजारी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री छबुशेठ कांगणे यांचा सत्कार आयोजित केला होता. तो सत्कार बाळासाहेब सानप सर, माजी सरपंच बाळासाहेब सानप, माजी सभापती जनार्दन भाऊ सानप यांनी आयोजित करून आज आम्हाला त्यांनी सर्वांनी इथं या कार्यक्रमाला बोलावलं. त्याबद्दल मी बाळासाहेब सानप सर व सर्व ग्रामस्थांचे व निमगावकरां ग्रामस्थांचे आभार मानतो. त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
या निमगावमध्ये रोकडेश्वर बचत गटातर्फे नवनिर्वाचित सदस्य, ग्रामपंचायत सदस्य निवडून आले, त्यांचा जो सत्काराचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. त्याचबरोबर वंजारी महासंघाचे आमचे सहकारी छबुशेठ कांगणे यांचे बी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड झाली, त्यांचाही सत्कार, त्याच्याबरोबर त्यांच्याबरोबर आमच्या सगळ्या टीमचा त्यांनी जो सत्कार केला त्याबद्दल त्या गावाचे, त्या बचत गटाचे आणि उपस्थित असलेले मंचावर सगळे नेतेगण यांचे मी अभिनंदन करतो. आणि तसेच आमच्या वंजारी महासंघातर्फे या निमगावमध्ये आताच आमचे नाना सर त्यांनी सांगितलं की वाचनालय चालू करायचं आहे, तर वाचनालय चालू करण्यासाठी आमच्या वंजारी महासंघाच्या वतीने आम्ही त्यांना टेबल खुर्च्या देण्याचं आमच्या छबुशेठ कांगण्यांनी सांगितलं आहे. त्या पद्धतीने आम्ही त्यांना मदत करण्याचे काम करणार आहे. आणि तसेच नवनिर्वाचित सदस्यांना कुठे काही अडचण आली, समाजाच्या वतीनं काही आली तर आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा देऊन, बाळासाहेब आमचे आहे शेतकरी विकास आघाडीचे, त्यांना जर काही गरज आली त्यांच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत.
बऱ्याच दिवसापासून आपण सगळे एकमेकाच्या सहाय्याने करत आहे. आमचे जे मित्र आहे छबुशेठ कांगणे यांची प्रदेश अध्यक्षपदी निवड झालेली, तसेच भाऊसाहेब सांगळे, सतीश गायकवाड आणि इतर जे आपलं टीम आहे बाळासाहेब सानप, बाळासाहेब सर, एवढे मिळून आपण हे जे काम करतोय, आपल्याला हे काम नुसतं निमगावपुरतं किंवा सिन्नर तालुक्यापुरतं मर्यादित नसून तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावामध्ये जाऊन भेट घ्यायची. त्या दिवशी आम्ही सहज पालघर या ठिकाणी गेलो होतो, तिथे ते सोचे साहेब भेटले आम्हाला, म्हणजे त्यांनासुद्धा बराच आनंद झाला की यांनी नाशिक जिल्ह्यातून आलेले आपले जे नेते हे किती म्हणजे तळमळ करता किंवा किती काम करता हे त्यांना आम्ही सांगितलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचा जो सुंदर क्लासमेट ग्रुप आणि रोकडेश्वर मित्रपरिवार बचत गट यातर्फे आम्ही गावामध्ये हे काम चालू केलेलं आहे. साधारणतः 2-4 वर्षापासून आम्ही जवळजवळ 5-7 लाख रुपये जमा केलेले आहे. कोणी गरीब असेल, कोणी आजारी असेल, कोणाला लग्न करायचं मुलाचं मुलीचं, कोणाला घर बांधायचं, त्याच्यासाठी आम्ही हा पैसा निधी म्हणून देतो आणि त्यांना सांगतोय की तुम्हाला कोणतीही मदत लागली कोणाकडे मागू नका, तुम्ही फक्त आम्हाला सांगा. आणि अशा पद्धतीने आपल्यातच एकमेकाची मदत भागवायचं असं आम्ही हे काम चालू केलेलं आहे. आणि या बचत गटाचं महत्त्वाचं काम म्हणजे जेणेकरून आम्ही सगळे मुलं एकत्र येतो, प्रत्येक महिन्याला भेटीगाठी होतात, त्यानिमित्ताने फोन चालू असता आणि हे फोन चालू असताना त्यांना पण आपुलकी वाटते आणि ते प्रेमाने येता भेटता. आणि हा जो आमचा आदर्श आहे आजूबाजूचे गाव पण घेतं, आमच्या गावातसुद्धा असे आमचे बघून अनेक मुलांनी बचत गट चालू केलेले आहे. आणि ह्या बचत गट म्हणजे सगळ्या गावाला मिळून या ठिकाणी कुठलंही राजकारण नसून या ठिकाणी सगळे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकत्र येतात आणि सगळ्यांना मिळून आम्ही कोणतीही गोष्ट करायची असली का ते करत असतो. आमचं गाव सैन्याचं निमगाव म्हणून म्हटलेलं आहे. मागंसुद्धा असंच आम्ही 11 मुलांचा सत्कार केलेला आहे. त्या मुलांनासुद्धा प्रेरणा मिळालेली, MPSC असेल, UPSC असेल, अशी मुलं परीक्षा देतात, त्यांचा आम्ही सत्कार समारंभ ठेवतो, त्यांना मार्गदर्शन करतो, त्यांना काही अडचणी असेल तर ते सांगत असतो. अशा पद्धतीने आमचं हे काम कायम अखंड चालू असतं आणि हे आम्ही अखंड चालू ठेवणार आहे.
आदरणीय समोर बसलेले सर्व बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी निमगावच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि माझा सत्कार ठेवला. रोकडेश्वर मित्र मंडळ आणि ग्रामपंचायत बचत गटाच्या वतीने या सत्कारासाठी आज आम्ही इथं आलो आहेत. आणि बचत गटाचं काम आता सरांनी सांगितलं एकदम चांगलं आहे आणि 5 लाख रुपये जमा झाले. असं बचत गट तालुक्यातही कुठं नाही असं मला वाटतंय, कारण एवढे चांगले कामं करतात ते, कोणाला गरिबांना अन्नदान, काही हॉस्पिटलमध्ये काही मदत लागतं त्यासाठी मदत. आणि आमच्या आज मी वंजारी महासंघाच्या वतीनं त्यांना कुठलीही काही मदत लागली तरी मी 100% काही मला सांगा, आम्ही मदत देऊ. आणि सरांनी मला सांगितलं आहे आम्हाला काही खुर्च्यांची काही कशाची गरज आहे, तर ते नक्कीच वाचण्यासाठी काही खुर्च्यांची काही टेबलची गरज आहे, ते नक्की आम्ही वंजारी महासंघाच्या वतीने आम्ही 10-12 दिवसात इथं येऊन परत आम्ही देऊ. आणि सर्व सदस्यांचे आणि सरपंचांचे वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. आणि आम्ही परत एक कार्यक्रम घेणार आहे सिन्नरला वंजारी महासंघाच्या वतीने, त्या ठिकाणी सर्व आमदार येणार आहेत वंजारी महासंघाचे, वंजारी समाजाचे काही इतर. त्यावेळेस तुम्हाला सत्कार बोलू, त्यावेळेस तुम्ही सत्कार या. पूर्ण तालुक्यामधले ग्रामपंचायत सदस्य आहेत ते सर्वांना आम्ही बोलवणार आहेत, तेव्हा तुम्ही कार्यक्रमाला यावा. आणि आत्ताच सांगितलं आमचे मित्र शिवाजी शेळके यांनी ते बोलले का या निमगावमध्ये खरं आहे बरं का, आमच्या गावात असं नाही, प्रत्येक गावात असं नाही, तात्पुरतं इलेक्शन पुरतं आणि निवडणुकीपुरतं फक्त वाद असतात, नंतर वाद राहत नाही आणि सर्व मिळून भांडणं बिंडणं साईडला ठेवतात आणि कामं सर्व मिळून काम करतात. कोणत्या पक्ष असू दे, आमदार खासदार असू दे. आता ते बोलले आम्ही आमदारचे आणि ते खासदारचे, बरोबर आहे, विकास करणं महत्त्वाचं आहे. ते काय आमदार खासदार काय त्यांना आपण बोलतो देतो, कामं त्यांची कामं केले पाहिजे ना आपण. खरंच तुमचं गाव चांगलं आहे आणि या गाव निमगाव म्हणजे आमच्या गावात एवढं असं होत नाही. आमच्या गावात कायमच वाडाथडीचे कार्यक्रम करतात ते लोक आणि खरंच तुमच्या गावाचं मी अभिनंदन करतो या कार्यक्रमाबद्दल.